मित्रांनो ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कल्पना आणि सायली या दोघीही कॉफी पीत असतात कल्पनाच्या मनात मात्र वेगळंच काहीतरी सुरू असतं ती आता सायलीला तसं बोलूनही दाखवते सायली तुला एक सांगू का अर्जुनची एकच चूक झाली त्याने आम्हाला न विचारता लग्न केलं आणि म्हणूनच पूर्णाई ह्या खूप चिडल्या आहेत अगं त्यांचा राग खरं तर तुझ्यावर नाही आहे पण एक गोष्ट सांगू का त्याने विश्वासात अगोदर घेऊन आम्हाला हे सर्व काही सांगितलं असत त्या आजीबात तुझ्यावर कधीही चिडल्या नसत्या माझ्यावर जेवढं प्रेम करता येत ना तेवढंच तुझ्यावरही केलं असतं त्यांनी आणि तन्वीलाही अगदी विश्वासाने प्रेमाने समजावलं असतं त्यावेळी सायली म्हणते तुम्हाला एक सांगू आई पूर्ण आजी दाखवत नसल्याना की माझ्यावर त्यांचं प्रेम आहे ही मनातून त्या मला नेहमी आशीर्वादच देत असतात कारण ना माझ्यावर जर त्या चिडल्या असत्या तर त्यांनी ती काठी वापरली नसती पण मी दिलेली काठी लगेच त्यांनी वापरायला सुद्धा काढली दुसरीकडे साक्षी आता त्या फाईल शोधत असते आश्रमातील फाईल तिला एकाही ठिकाणी सापडत नाही म्हणून ती म्हणते या चैतन्याने फाईल सर्व कुठं ठेवल्या आहेत काय माहीत ती आता खूप वैतागलेली असते तेवढ्यात चैतन्य तेथे येतो आणि विचारतो साक्षी तू हे काय करतेस आता पुन्हा चैतन्यला तेथे पाहून साक्षी पूर्णपणे घाबरून जाते अर्जुन आता चैतन्याच्याच घरी येत असतो तो खूप खुश असतो कारण त्याच्या मनातील गोष्ट त्याला खास मित्राला चैतन्याला सांगायची असते दुसरीकडे साक्षी आता खूपच घाबरलेली असते तिला वाटतं की चैतन्याला समजलं मी नक्की कोणत्या हेतूसाठी इथे आली आहे त्यामुळे ती पूर्णपणे घाबरून जाते चैतन्य जरा रागातच म्हणतो साक्षी तुला काय गरज होती या फाईलला हात लावायची अगं तुला किती वेळा सांगितलं आराम कर हा पसारा कशाला काढलास तेव्हा साक्षीच्या जीवाजीव येतो की चैतन्य माझ्यावर चिडला नाही आहे तो मला आराम करायला सांगतोय ती म्हणते काही नाही रे एवढ्या फाईल आहेत ना त्या ऑर्गनाईज करून ठेवते बाकी काही नाही तेव्हा तो म्हणतो हे सर्व काही राहू देत त्यावेळी ती विचारते पण तू अचानक असा घरी कसा, कसा। वेळी चैतन्य म्हणतो आज माझी मिटिंग कॅन्सल झाली तेव्हा साक्षी पटकन फाईल खाली ठेवते हो आणि अगदी त्याच्याजवळ जाते आणि म्हणते हा हानिवंत वेळ मला तुझ्याबरोबर घालवायचा आहे आता ते दोघेही एकमेकांना मिठी मारतात तर इकडे अर्जुन हा चैतन्याच्या घरी आलेला असतो आता दाराला कुलूप किंवा कडी नसते ते फक्त लोटलेलं असतं म्हणून तो मेंडोर उघडून समोर पाहतो तर त्याच्या पायाखालची जमीनच सरकते कारण साक्षी आणि चैतन्य एकमेकांच्या मिठीत असतात अर्जुन एकाक्षणी शांत बसतो पण त्याला प्रचंड राग आलेला असतो तेव्हा तो जोरातच चैतन्य हे काय चाललं आहे असं ओरडू लागतो त्यावेळी आता चैतन्य आणि साक्षी पटकन बाजूला होतात दोघेही खूप घाबरलेले असतात तेव्हा साक्षी शिखरे इथे काय करते चैतन्य तुझ्या घरी मी जे काही पाहिलं ते काय होतं असं अर्जुन प्रश्न करू लागतो ती चैतन्य म्हणतो हे बघ अर्जुन असं म्हणून त्याला पुढे काही बोलता पण येत नाही त्यावेळी साक्षी आता चैतन्याच्या हाताला खूप जोरात पकडून ठेवते तिला पण खूप भीती वाटलेली असते तेव्हा माझ्या प्रश्नाचं उत्तर दे अर्जुन आता खूप मोठ्याने विचारतो तर चैतन्य खूप घाबरतो दुसरीकडे रविराज आता प्रियाच्या खोलीत नागराजांनी सुमनला देखील बोलवून घेतो तेव्हा इथे कशाला आम्हा सर्वांना एकत्र बोलवलंय असं सुमन ला विचारू लागते त्यावेळी रविराज म्हणतो काही नाही आज घरात स्वयंपाक बनवायचं सर्वजण बाहेर जेवायला जाणार आहोत आणि आपल्याला शॉपिंगला सुद्धा जायचं आहे तेव्हा शॉपिंगला जायचं म्हणून प्रिया आता खूपच खुश होते ती म्हणते बाबा शॉपिंगला मज्जाच आहे मग आज त्यावेळी आता सुमन विचारू लागते पण भाऊजी आहोस असतं मध्येच कुठे शॉपिंग त्यावेळी रविराज म्हणतो कारणसुद्धा तसंच आहे कारण मला विपुलचा कॉल आला होता तो म्हणाला माझे मम्मी पप्पा येत आहेत मग आपण सर्वजण एकत्र मिळूनच शॉपिंग करूयात तन्वीचीसुद्धा आणि माझीसुद्धा तेव्हा प्रियाचा चेहरा एका क्षणातच पडतो नागराज मात्र टेन्शनमध्ये येतो तो म्हणतो मला मिटिंग आहे दोन तासामध्ये तेव्हा मिटिंग वगैरे सर्व काही कॅन्सल कर असं रविराज म्हणतो आणि अर्ध्या तासात सर्वांना रेडी व्हायला सांगतो प्रिया आता खूपच घाबरते आणि नागराजला म्हणते काहीतरी करा मला हे लग्न नाही करायचं तो मी काहीतरी विचार करतोय तू थांब जरा इकडे अर्जुन चैतन्यला विचारतो अरे चैतन्य मी काय विचारलंय ही मुलगी तुझ्या एवढ्या जवळ कशी ही तुला ब्लॅकमेल करतेय का तेव्हा चैतन्य म्हणतो अर्जुन तू आतमध्ये ये ना इथे बस ना मी तुला सविस्तरपणे सांगतो आता अर्जुन बसत नाही पण रागतच त्याला प्रश्न करत असतो तुला हिने खाण्यापिण्यामध्ये काही मिक्स करून दिलय का हे बघ ही मुलगी काय काय करू शकते हे आपण वात्सल्य आश्रम केसमध्ये पाहिलं आहे सो so, प्लीज तुझ्या बाबतीमध्ये हिने काय काय केले मला अगोदर सांग चैतन्य मात्र आपला गप्प बसलेला असतो तो काहीही बोलत नाही अर्जुन पुन्हा त्याला प्रश्न करतो सांग चैतन्य मला ही मुलगी तुला ब्लॅकमेल करती का तू शांत बसला याचा अर्थ हाच होतो ना म्हणून तो साक्षीला देखील म्हणतो मी स्त्रियांचा खूप रिस्पेक्ट करतो म्हणून तुमच्या हाताला पकडून तुम्हाला घराबाहेर काढत नाही अगोदर इथून निघायचं आउट असं म्हणून तो साक्षीला बाहेर जायला सांगतो तेव्हा साक्षी कुठेही जाणार नाही असं चैतन्य म्हणतो त्यावेळी आता अर्जुनला मोठा धक्काच बसतो दुसरीकडे कल्पना म्हणते काय सायली अर्जुन चैतन्यला अगोदर भेटायला जाणार होता आणि मग दोन तीन कामं करून येणार होता अजून का आला नाही त्यावेळी आता तिथे अस्मिता येते आणि म्हणते अगं अर्जुन बाहेर जाण्याचं निमित्त शोधत असेल कारण चार दिवस ह्या बायकोचा चेहरा पाहून तो पूर्णपणे बोर झाला असेल एकदा दारू पिताना मग नाचताना पुन्हा तिची साईड घेताना त्याला फार बोर झालं असेल म्हणून तो बाहेरच थांबला तेव्हा आता कल्पना म्हणते अगं अस्मिता एक आई म्हणून मला स्वतःच्याच थोबाडीत मारून घ्यावीशी वाटते अगं तू एवढा वाईट विचार सारखी का करतेस आणि अजून तू कसं बोलायचं हे मी तुला शिकवू शकले नाही नाही मला खूप वाईट वाटते असं म्हणून ती अस्मिताला तेथून जायला सांगते तेव्हा अस्मिता म्हणते मम्मा तू सारखी मला बोलत राहा असं म्हणून ती तेथून जाते तर कल्पना पुन्हा सायलीची माफी मागते अर्जुन आता चैतन्याला म्हणतो या साक्षीला बाहेर काढ तेव्हा चैतन्य म्हणतो ही साक्षी कुठेही जाणार नाही कारण माझ्या एवढंच हे घर तिचंसुद्धा आहे माझं तिच्यावर प्रेम आहे आम्ही दोघे लग्न करणार आहोत हे ऐकताच आता अर्जुन रागाचाच त्याच्याकडे पाहू लागतो आता चैतन्याने ती साक्षीची बाजू घेतल्यामुळे तिला खूप बरं वाटतं पण आता अर्जुन चिडूनच म्हणतो अरे तुला समजत नाही का ही मुलगी वात्सल्य आश्रमातील केस जिंकण्यासाठी स्वतःची सेफ करण्यासाठी तुला जवळ करती आहे नंतर तुला अशी ती झिडकारून जाईल तेव्हा तुला समजे जेव्हा तू प्रेमात पडला ना तेव्हाच तू मला सांगितलं असतं परंतु तू मला सांगितलं नाही कारण ही, ही मुलगी तुला ब्लॅकमेल करती आहे त्यावेळी आता साक्षी म्हणते असं काही नाही आहे माझं आणि चैतन्याचं खरंच एकमेकांवर प्रेम आहे त्यावेळी अर्जुन म्हणतो मला एक सांगा मिसेस साक्षी अहो तुम्हाला प्रेम करण्यासाठी फक्त एकच मुलगा सापडला की ज्या केसमध्ये तुम्ही अडकला आहात आणि त्या केसचा असिस्टंट लॉयर माझा चैतन्य आहे वेळी आता चैतन्य म्हणतो अर्जुन तू जरा शांत बस साक्षी क्रिमिनल वगैरे काहीही नाहीये आणि माझं एकमेकांवर खूप प्रेम आहे तेव्हा अर्जुन गप्प बसतो तर साक्षी आता खूप रडू लागते चैतन्य म्हणतो अर्जुन हे बघ ही गोष्ट मी तुला या अगोदरच सांगणार होतो परंतु मी सांगितली नाही तेव्हा ते अर्जुन आश्चर्याने विचारतो म्हणजे हे कधीपासून चालू आहे तेव्हा काही महिने झाले असं आता चैतन्य म्हणतो मी व्यवस्थित तिची पारख केली आणि मगच तिला हो म्हटलेलो आहे अर्जुन आता रागातच म्हणतो अरे ती तुझा फक्त वापर करतीये मी विलासचा खून तिने केला आहे त्यातून तिला सुटायचंय म्हणून मी ती तुझा वापर करते त्यावेळी साक्षी आता रागतच म्हणते असं काही नाहीये तेव्हा अर्जुन म्हणतो कसं आहे ना मला ते चांगलंच माहितीये इथून पुढे माझा साध्या भोळ्या मित्रापासून लांब राहायचं नाही तर तेव्हा आता चैतन्य पुढे विचारतो नाहीतर काय करणार तो तिच्यावर हात उचलणार का अर्जुन म्हणतो की मी कोणत्याही स्त्रीवर हात उचलत नाही चैतन्य तुला माहीत आहे म्हणून तुझ्या साधेपणाचा फायदा हिने घेतला चैतन्य म्हणतो अरे माझा कुणीही फायदा घेतला नाही तू वेळा साक्षीला दोषी ठरवण्याचा प्रयत्न केला खुनी ठरवण्याचा प्रयत्न केला परंतु एकदाही तिच्या विरोधात तुझ्याकडे पुरावा सापडला नाही आता अर्जुन चैतन्याचं असं वागणं पाहून बोलणं पाहून हादरून जातो दुसरीकडे प्रिया म्हणते त्या अमितला मी कसं तरी गुंडाळलं होतं परंतु हा विपुल माझ्या डोक्यावर येऊनच बसला आहे मी काय करू तुम्हाला धड तुमच्या भावाला समजवता येत नाही काहीही करून हा साखरपुडा मोडायचा आहे तुम्हाला, तुम्हाला कळतं की नाही तेव्हा नागराज म्हणतो करू काहीतरी गप्प बस ग जरा त्यावेळी आता प्रिया म्हणते काय करणार उद्या माझं लग्न लागलं तरी तुम्ही नुसते बघत राहाल माझ्या डोक्यावर अक्षता टाकाल त्याचवेळी आता विराज आवाज देतो तर प्रिया म्हणते हो बाबा आले मी इकडे अर्जुन पार तळमणीने सांगत असतो चैतन्य तू डोळे उघड अरे ही खोटं प्रेम करतीये तुझ्यावर अरे पूर्णा आजी माझ्या मम्माने आणि माझ्या डॅडाने तुला कधी वेगळं मानले का मी तर अश्विनसारखाच तुला भाऊ मानतो मग मा तुझी काळजी मला नसेल का की साक्षी जेव्हा तुझा वापर करून घेते हे तुला समजेल ना तेव्हा तुझे डोळे उघडतील तेव्हा आमचं प्रेम खरं आहे असं साक्षी म्हणते आता चैतन्य म्हणतो मला कुणाच्या सल्ल्याची गरज नाहीये साक्षी माझ्यासाठी खूप महत्वाची आहे अगदी सर्वांपेक्षा सुद्धा कारण ती माझी बायको होणार आहे आता इथून पुढे तू काहीही न बोललास तर बरं होईल तू अगोदर इथून निघून जा असं आता रागातच चैतन्य अर्जुनला म्हणतो अर्जुन अगदी रडवेला होतो तो म्हणतो या मुलीसाठी तुम्हाला जायला सांगतो तेव्हा चैतन्य म्हणतो हो मी तुला जायला सांगतोय इथून निघ अगोदर अर्जुनला खूपच वाईट वाटतं कारण त्याचा चैतन्याने अपमान केलेला असतो तो आता तेथून जातो तर रागातच चैतन्य दार बंद करतो त्यावेळी अर्जुन आता त्या दाराकडे पाहतच राहतो मित्रांनो पुढील भागामध्ये अर्जुन आता खूपच रडत असतो ते पाहून सायली विचारते काय झालं अर्जुन सर अर्जुन आता रडतच सांगतो की मी आत्ता जेव्हा चैतन्याच्या घरी गेलो होतो तेव्हा साक्षी तेथे होती अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा